रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, राजेंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वाटीत वाटी काचेची वाटी, वाटीत वाटी काचेची वाटी, काचेच्या वाटीत खोबऱ्याचा किस आणि सगळ्या सासूबाई 420.
सुनबाई.
जुलै महिन्यात कधीही पडतो पाऊस, विजयराव माझा कॉम्प्युटर, मी त्यांची माऊस.
आता मी घेते. आलाला रुखवत त्यावर होता कोंडा, आलाला रुखवत त्यावर होता कोंडा, विहीनबाईने दिला मला एवढा मोठा धोंडा.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, कुठून अवदसा सुचली आणि झाली यांची सून.
टाइम वेस्ट नको करू. नाही घेते ती.
घे ग.
हा, थांबा थांबा, घेत आहे, घेत आहे.
ऐक आता.
हा.
चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवतो बासरी, प्रल्हादरावांचं नाव घेते, सुखी आहे सासरी. ठीक आहे ना? आता कोण घेतंय?
मी घेऊ?
आता ही मंगल घेणार.
इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, ह्या सासूबाईंचा मला लई त्रास.
आजकाल सुनांना त्रास शक्यच नाही.
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, कैलासरावांचं नाव घ्यायला मला मुळीच नाही आळस.
हा, सगळी सगळी घ्यायला पाहिजे.